हे बघा, आता शेताचे तळे झाले. लहानसा ओढा असताना आहे, त्या तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. शेतकऱ्याच्या लांब आणखी 20 फूट तळ लांब आहे तो ओढा, तर त्याचं शेतकऱ्याचं स्वरूप असं बघा, पूर्णतः पीक वाया गेलेलं आहे. सरकारला विनंती आहे, तुम्ही या ठिकाणी तुम्ही येणार का? या ठिकाणी पंचनामे कोण करणार? कोणता अधिकारी या तळ्यातून पंचनामे करणार? कोणतं सरकार येऊन या पंचनामे करणार? कोण सरकार यांचं पीक बघणार? कोण सरकार या आमच्या शेतकऱ्याच्या 80 वर्ष शेतकऱ्याची व्यथा ऐकून घेणार? त्याच्या डोळ्यात पाणी आहे 80 वर्ष शेतकऱ्याचा. आम्ही जगावं का मरावं असं शेतकरी म्हणतायत. मी त्यांना विनंती करतो, तुम्ही मरायचं नाही आता. आपण सरकारला खंबीरपणे विरोध करायचा सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. सरकारने भयावह परिस्थिती बघावी आणि शेतकऱ्या सरसकट निकष विकष गेला चुलीत गेला, निकष विकष काही लावू नये. सरसकट शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयाची मदत करावी, ही रास्त मागणी आमची शेतकऱ्याच्या भावना लक्षात घेऊन आहे. सरकारने ही मागणी मान्य करावी. तर सरकारचं काहीतरी डोकं ठिकाणावर आहे का नाही? सरकारचं टक्कर फिरलंय का? तुम्हाला पैसे दिसत नाही का? तुम्ही पंचनामे जाऊन बाहेर पंचनामे करता, रोडवर पंचनामे करता. अशा या परिस्थितीमध्ये पंचनामे करा, तुम्हाला सत्य परिस्थिती दिसेल, शेतकऱ्याची काय अवस्था आहे तुम्हाला कळेल. म्हणून मी विनंती आहे, तुम्ही सरसकट मदत करा, तीही हेक्टरी 50,000 रुपये मदत करा, ही आमची विनंती आहे.
लोका साहेब, हे पाण्यानं सगळं पार शेती हाय तेवढी नाहीस झाली आहे. आता ह्याची न्याय तुम्हीच करा सरकार. आता आम्हाला जगण्याचा काही धीरावा नाही बघा. आता आज जगिलो जगताव, नाही म्हणलो तर जाऊन तळ्यात पडताव. असा आम्हाला इतका त्रास आलाय की आता मरावं का जगावं हे आम्हाला काही सुधारणा गेलं.